राहुल नार्वेकर लवाद नाही, लबाड आहे. उद्धव ठाकरेंची राहुल नार्वेकरांवर सरकूट टीका. आताची सर्वात मोठी बातमी, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज महापत्रकार परिषद घेऊन विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी अपात्रता प्रकरणात दिलेला निकाल कसा चुकीचा होता याबाबतचे दावे केले. त्यासोबत त्यांनी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यावरही हल्लाबोल केला. उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेतील महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. सुप्रीम कोर्टाकडून आता शेवटची आशा आहे. लोकशाहीचा मूलभूत घटक असलेल्या जनतेच्या न्यायालयात आपण आलो आहोत. सरकार कोणाचंही असलं तरी सत्ता ही सामान्य जनतेचीच असली पाहिजे. माझं आव्हान आहे, नार्वेकरांनी शिंदेसोबत माझ्यासोबत जनतेमध्ये यावं आणि तिथे सांगावं शिवसेना कुणाची, मग जनतेने ठरवावं कुणाला पुरावा द्यायचा की कुणाला गाडायचं आणि कुणाला तुडवायचं. शिवसेना जर तुम्ही विकले असाल तर मी तिथे जाता तिथे तिथे शिवसैनिक माझ्यासोबत कसे येतात? राज्यपालांना विनंती करतो की अधिवेशन पुन्हा बोलवा आणि शिंदेंना सांगतो विधानसभा अध्यक्षांविरोधात अविश्वास ठराव आणा, मी तुम्हाला पाठिंबा देतो, हकला त्यांना. व्हिपचा अर्थ आहे चाबूक. चाबूक लाचारांच्या हातात शोभत नाही, शिवसेना प्रमुखांच्या आणि शिवसैनिकांच्या हातात शोभतो. आपण निवडणूक आयोगावर एक केस करायला पाहिजे. आपण शपथपत्र आणि प्रतिज्ञापत्र लिहिली होती, मग सरकारने गाद्या पुरवल्या नाहीत म्हणून निवडणूक आयोगानं गाद्या समजून झोपलंय का? मला सत्तेचा मोह नव्हता. मी एका क्षणात वर्षा सोडलं आणि एका क्षणात मुख्यमंत्री पदही सोडलं. राज्यपालांनी जे अधिवेशन बोलवलं होतं ते असंवैधानिक होतं. आपल्या देशात लोकशाही जिवंत राहणार नाही, सुप्रीम कोर्ट अस्तित्वात राहणार की लवाद त्याच्या डोक्यावर बसणार हे पाहण्याची लढाई ही आहे, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी काही ठळक मुद्दे उपस्थित केले. सुप्रीम कोर्टाचा आदेश सर्वोच्च मानायचा की लबाडाचा आदेश सर्वोच्च मानायचा, ही लढाई उद्या होणार आहे. आमच्या पात्र अपात्रेचा निर्णय माझी जनता घेईल. ते म्हणतील त्या दिवशी मी घरी बसेन, पण लोकशाही जिवंत राहणार की नाही याबद्दल मी जनतेलाच प्रश्न विचारणार आहे, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी आपण आता जनता दरबारातून लढेल असं सुनिश्चित केलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्धव ठाकरेंनी केलेले दावे प्रतिदावे तुम्हाला कितपत योग्य वाटतात याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल तुम्हाला योग्य वाटतो की अयोग्य याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमच्यासोबत उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.